मान्यता देऊ नये अशा पद्धतीचा जी आर अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंधराला निघाला असताना सुद्धा मालेगावमध्ये बॅकडेटमध्ये मागच्या तारखेमध्ये तुकड्यांना मान्यता देण्यात आली आणि जवळजवळ शंभरच्या वरती बोगस शिक्षक बनावट कागदपत्र तयार करून तिथे त्यांना नोकरी देण्यात आली. त्याचबरोबर ज्या तुकड्या दिल्या जातात त्याचं स्थलांतर सुद्धा बनावट कागदपत्र तयार करून मालेगावमध्ये झालेलं आहे. त्याच्यामुळे मागेच मी सांगितलं होतं, हा जो घोटाळा आहे फक्त बोगस शालार्थ I D हा तर विषय आहेच, पण एकच व्यक्ती दोन दोन शाळेमध्ये त्याला नोकरी आहे. अल्पसंख्याकांच्या शाळेमध्ये सुद्धा त्या निमित्तानं मोठ्या प्रमाणात घोटाळा आहे. त्याच्यामुळे शिक्षण मंत्र्याच्या मतदारसंघामध्ये जर असा इतक्या मोठ्या प्रमाणात घोटाळा जर शिक्षक भरतीचा होत असेल तर मी मागेच माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती केली होती की त्यांनी रिटायर्ड हायकोर्ट जज याच्या माध्यमातून एक कमिटी तयार करून त्याच्या माध्यमातून हा संपूर्ण महाराष्ट्रातला जो अनेक जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचा घोटाळा आहे त्या घोटाळ्याची चौकशी करावी अशी मी परत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करतो. नागपूरमध्ये त्यांनी एक एस आय टी निर्माण केली, ती चौकशी करते आहे, पण राज्याच्या स्तरावर जर असं जर रिटायर्ड हायकोर्ट जजच्या माध्यमातून नियंत्रणाखाली एक समिती तयार करून त्याची चौकशी संपूर्ण महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामध्ये जिथे मोठ्या प्रमाणात तक्रारी येत आहेत तिथे जर झाली तर चांगल्या पद्धतीनं हा घोटाळा पुढे येऊ शकेल. आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी किंवा राज्य शासनाने तशा पद्धतीचा निर्णय लवकरात लवकर घ्यावा ही माझी राज्य शासनाला विनंती आहे.
का तुम्हाला मतदारसंघ कोट केला म्हणून तुम्हाला म्हणतो.
नाही नाही दादा भुसे स्वतः मी तसं म्हणणार नाही, त्यांच्या मतदारसंघामध्ये असा घोटाळा झालेला आहे.
सर, समोर बघून. सर, समोर समोर.
शिक्षण मंत्र्याच्या मतदारसंघामध्ये घोटाळा होतो तर त्याची चौकशी उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे.
सरकारनं अशी समिती नेमली नाही तर तुम्ही न्यायालयात देखील जाणार आहे. आता या गोष्टीलाही पंधरा दिवसांपेक्षा जास्त कालावधी झालेला आहे.
तर आम्ही अजून विनंती करतोय, पुढे सुद्धा अजून विनंती करू आणि नाहीच जर सरकारने ऐकलं तर मग पाहू पुढची काय पाऊल उचलायचं. तर
सर, या तक्रारी कुठून कुठून आलेल्या तुमच्याकडे?
अनेक जिल्ह्यात नाही आहेत,
तरी अंदाजे आकडा.
अनेक अनेक जिल्ह्यात नाही, तुमच्या आपल्या बाजूच्या जिल्ह्यात सुद्धा अमरावतीमधनं आहे, भंडाऱ्यामधनं आहे, गोंदियामधनं आहे, बाकी महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामध्ये आहेत.